आज आपण बघितलं असेल की तुमचं आमचं उद्दिष्ट यावर्षीचं खूप मोठ्या प्रमाणावर ठेवण्यात काही हरकत नाही. 5-5.5 लाख टन, MD साहेब सांगू का? शेती अधिकारी कुठे आहेत? 5-5.5 लाख टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट यावेळेस ठेवलेलं आहे. आडसाली ऊस लाख खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. पण आता बघितलं असेल आपण की हे सगळं करत असताना सहवीज निर्मिती प्रकल्प असेल, बाकीचे सगळे जे काय आपले बाय प्रोडक्ट आहेत, त्या माध्यमातून सुद्धा कारखान्याच्या प्रगतीमध्ये तिथं खूप मोठ्या प्रमाणावर हात लागलेला आहे. आज आपण कालच आपला 70 रुपयाचा एक हप्ता सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर, ज्यावेळेस खऱ्या अर्थाने शेतकरी अडचणीत आहेत, त्यावेळेस आता निसर्गाचा कोप झाला होता आणि आपल्या या कोपामध्ये शेतकरी सगळा हतबल झाला होता, त्यावेळेस हे 70 रुपयाचा हप्ता सुद्धा त्या माध्यमातून आपल्या इथं पडलेला आहे. त्यामुळं मी खऱ्या अर्थानं या 43 वर्षामध्ये ज्यांनी या कारखान्यासाठी काम केलंय, त्या सगळ्या अध्यक्ष असतील, त्यांचं सगळं संचालक मंडळ असेल, सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे या कारखान्याचे सभासद असतील आणि कर्मचारी असतील, यांच्या सगळ्यांच्या मेहनतीमुळं हे कारखाना उभं टाकलेलं आहे. एक वेळेस मी नांदेडला सूर्यकांता पाटील खासदार होत्या त्यावेळेस तिथं गेलो होतो आणि त्यांनी त्यावेळेस त्यांचे PA होते कुलकर्णी नावाचे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एखादी संस्था उभं करत असताना त्या माणसानं स्वतःला तिथं गाडून घ्यावं लागतंय, त्यावेळेस ती खऱ्या अर्थानं संस्था उभं राहत असते. आणि या संस्थेवर या मतदारसंघातील प्रत्यक्ष अप्रत्यक्ष 20,000 लोकांचं कुटुंब त्यावर अवलंबून आहे. त्यामुळं राजकारण विरहित या कारखान्यासाठी काम करत असताना संचालक मंडळामध्ये कोण आहे, कोण कोणाच्या विरोधात निवडणूक लढविली, याच्या पलीकडे जाऊन इथं दरवर्षी आपण आपला आत्मा आहे, तुमच्या मंदिरामध्ये ज्याप्रमाणे पवित्र ठेवलं जातं त्याच पद्धतीनं आम्ही कारखान्यामध्ये पवित्र ठेवण्याचं काम संचालक मंडळाच्या माध्यमातून होत असतो. आणि हे संस्था उभं करत असताना तिथल्या संचालक मंडळाचा त्याच्यातला वाढता हस्तक्षेप कमी झाला पाहिजे. आमच्यात तर काय हस्तक्षेपच नाही, चेअरमन इथं आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण एका मतानं सगळे निर्णय घेत असतो. आणि साहेब, सातत्यानं मी निवडून यायलो तसं 6 वर्ष झालं आपलं धरण भरायला, त्याच्यामुळे म्हणलं मला यावर्षी मला निवडून यावंच लागतंय. आणि त्या माध्यमातून आपल्या इथं एक खूप खूप मोठी संधी त्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे. आज आपण बघितलं असेल, आज तिथं आपल्या इथला एवढा मोठा ऊस उत्पादक शेतकरी आणि त्यांची सगळ्यांची आशा हा पुर्णा सहकारी साखर कारखाना आहे. आपल्या नेतृत्वामध्ये हा कारखाना चालत असताना शेतकरी असतील, शेतमजूर असतील, इथं काम करणारे ट्रक ट्रॅक्टरवाले, वाहनधारक असतील, मशीनवाले लोक असतील, इथले कर्मचारी असतील, त्या सगळ्यांचं कुटुंब या कारखान्यावर अवलंबून आहे. आणि आपण कुटुंब प्रमुख म्हणून काम करता दांडेगावकर साहेब, त्यामुळं आपण कधीही या कारखान्यामध्ये मागच्या 30-40 वर्षात मी तुमच्या सोबत असताना कधीही पक्षपातीपणा केला नाही. गेल्या वर्षी थोडं काही डायरेक्टरमुळे, काही जवळच्या मंडळीमुळे झालं असेल, पण ते पुढच्या काळात होणार नाहीत. आम्ही तुमच्या सोबत सातत्यानं काम करत असताना
झालं नाही वाटलं बऱ्याचदा.
असं आहे.
आता काय होऊ देऊ नका.
आमचं काहीच होत नाही, तुमच्यासारख्याला वाटतं कधी कधी काय व्हावं मामा. कारण निस्पृहपणे काम करण्याची पद्धत, कोणी एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असताना, मी आत्ताच सांगितलं, एखादी संस्था उभं करत असताना तिथल्या कर्मचाऱ्याचा त्याच्यामध्ये हात असतो. हे सगळ्यांचं सामूहिक यश असतंय आणि ते चालवत असताना आपण सगळेजण कुटुंब म्हणून काम करत असतो. त्याच पद्धतीनं पुर्णा कारखान्याला एक वेगळी परंपरा आहे, ती परंपरा सातत्यानं पुढे सुद्धा जपण्याचं काम आमच्या मार्फत होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. ज्या तीन मंडळीनं आज तुमच्या सगळ्यांच्या हस्ते, माऊली वंजे असतील, गजानन सवंडकर असतील, विश्वनाथ फेगडे असतील, यांच्या हस्ते सारंग साहेब आज इथं आपलं बॉयलरचं काम झालंय. मी त्यांना म्हणलं, तुमचं काम आता खूप सोपं झालं, कारण आता घरी तुम्हाला कोणीच विचारणार नाही की तुम्ही कधी यायले. एवढ्या मोठ्या कारखान्याची जबाबदारी माझ्यावर आहे असं म्हणावं लागणार. आणि 5 लाख टन, 5.5 लाख टन कारखाना गाळप करण्यासाठी या ज्यांच्या हस्ते आज झालेलं आहे, असा आज ते पूर्ण होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. आम्हाला सुद्धा आपल्याला सगळ्याला इथं आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.